हा साबुदाणा वडा बघा मस्त कुरकुरीत झाला आहे, आतमध्ये अगदी पोकळ आहे, मऊ आहे आणि सगळे वडे छान टम्म फुगले आहेत. तर असे हे कुरकुरीत वडे बनवण्यासाठी यामध्ये आपण एक सिक्रेट साहित्य घालणार आहोत आणि सगळे वडे असे टम्म फुगण्यासाठी वडे कसे बनवायचे यासाठी एक टिप्स सांगितली आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही वडे बनवले तर तुमचेही वडे असे टम्म फुगणार, मस्त कुरकुरीत होणार आणि तेलात तळताना फुटणार सुद्धा नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणा अगदी मोकळा मोकळा आणि मऊ कसा भिजवायचा ते पाहूया. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा घेते. हा दोनशे ग्रॅम साबुदाणा आहे. साबुदाणा आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. हाताने असा घासून घासून व्यवस्थित धुवायचा. यावरचं सगळं स्टार्च निघायला पाहिजे. तर दोन ते तीन पाण्याने साबुदाणा मी धुवून घेतला आहे. आता यात साबुदाणा भिजून वर असं बोटाला थोडं पाणी लागेल इतकं पाणी घालायचं आणि चार ते पाच तास साबुदाणा भिजू द्यायचा. आता पाच तासानंतर पाहूया. बघा साबुदाणा अगदी मोकळा मोकळा झाला आहे आणि व्यवस्थित भिजला आहे. हा साबुदाणा आता मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा आणि यात दोन मोठे बटाटे उकळून स्मॅश करून घालायचे. छोटे बटाटे असेल तर तीन बटाटे घ्या. बटाटे किसून घेऊ नका, असे स्मॅश करून घ्या, बारीक करून घ्या. आता साबुदाणा आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा अशा प्रकारे हाताने दाबून दाबून मळून घ्यायचा. चार पाच मिनिटं हाताने असा मळून घ्या. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, कारण साबुदाणा भिजल्यानंतर सुद्धा त्यात काही प्रमाणात पाण्याचा अंश असतो आणि साबुदाणा असा मळून घेतला नाही की साबुदाणा तळताना मग तो तेलात फुटू शकतो आणि तेल अंगावर उडते. तर चार ते पाच मिनिटं साबुदाणा मी चांगला मळून घेतला आहे. साबुदाणा असा अगदी बारीक व्हायला पाहिजे, म्हणजे तो आता तळताना तेलात फुटणार नाही. आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतले आहे. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. त्यानंतर यात एक चमचा जिरं घालायचं, चवीनुसार उपवासाचं सेंधव मीठ, अर्धा चमचा साखर आणि वड्यांना छान रंग येण्यासाठी यात अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. त्यानंतर लिंबाचा रस घालायचा. एक लिंबू पिळून त्याचा रस काढून घेतला होता. लिंबाचा रस नक्की घाला, यामुळे वड्यांना टेस्ट खूप छान येते. आता यात आपण एक सिक्रेट साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे वरईचं पीठ. यालाच भगरसुद्धा म्हणते. तर तीन चमचे वरईचं पीठ घालायचं. वरई मिक्सरमधून अगदी बारीक दळून घ्यायची, यामुळे वडे छान कुरकुरीत होतात आणि चवीलाही छान लागतात. आणि उपवासाला तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर बारीक कट करून थोडी कोथिंबीरसुद्धा घालायची. आता पुन्हा हे व्यवस्थित चांगलं चार पाच मिनटं मळून घ्यायचं. हे छान मळलं गेलं तरच वडे छान फ्लफी होतात, आतून चिकट होत नाही आणि वडे तळताना सुद्धा तुटत नाही. त्यामुळे हे असं चांगलं दाबून दाबून मळून घ्यायचं.
तर चार ते पाच मिनटं मी हे चांगलं मळून घेतलं आहे आणि एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलं. हॉटेलमध्ये जे वडे मिळतात ते अगदी सगळे टम्म फुगलेले असतात, तर त्यासाठी इथे मी एक टिप्स सांगणार आहे. आधी थोडं थोडं मिश्रण घेऊन याचे असे गोल गोळे बनवून घ्यायचे. तर बघा, आधी मी इथे असे गोल गोळे बनवून घेतले आहे. आता वडा बनवून दाखवते. आता एक गोळा घेऊन पुन्हा असा गोल करून घ्यायचा आणि याला साईडनी असा दाबायचा आणि मधात थोडा जाळ ठेवायचा आणि वडा असा थापून चपटा करायचा. असा थापून थापून वडा बनवला की तो चांगला बांधला जातो आणि वडा तेलातही सुटत नाही. तर अशा प्रकारे हॉटेलमध्ये वडे बनवतात, मधात थोडे जाळ ठेवतात आणि साईडने थापतात. हे वडे खूप जाड करायचे नाही, नाहीतर मग वडे शिजायला वेळ लागतो. दोन वाटी साबुदाणामध्ये मीडियम साईजचे तेरा ते चौदा वडे बनतात. तर याच प्रकारे सगळे वडे बांधून घ्यायचे. तर काही वडे मी बनवून घेतले आहे. आता आपण वडे तळून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं आहे. तेल आधी चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापलं आहे का पाहण्यासाठी थोडंसं मिश्रण तेलामध्ये सोडायचं. तेल चांगलं तापलं आहे. आता हळूच तीन ते चार वडे तेलात सोडून घ्यायचे. एकाच वेळी खूप जास्त वडे तळायचे नाही, नाहीतर मग वडे एकमेकांना तेलात चिकटतात आणि मग ते व्यवस्थित तळल्या जात नाही. दोन तीन मिनटं वडे अजिबात पलटवायचे नाही. तेलावरचा फेस कमी होऊ द्यायचा. खालच्या बाजूने वडे व्यवस्थित शिजवू द्यायचे. त्यानंतर वडे पलटून घ्यायचे. वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची. गॅस जर कमी केला तर वडे तेलकट होऊ शकतात आणि वाढवला तर मग ते आतून कच्चे राहतात, व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे वडे आधी मीडियम टू लो फ्लेमवरच तळून घ्यायचे. दोन तीन मिनिटांनी वडे पलटून घेऊयात. असे एकसारखे परतवत वडे तळून घ्यायचे, एकसारख्या रंगावर तळायचे. चार ते पाच मिनटं वडे तळून घेतले आहेत. आता याला डार्क रंग पाहिजे असेल तर गॅस मोठा करायचा आणि एक मिनटं वडे पुन्हा परतून घ्यायचे. वडे आता काढून घेऊयात. बघा, मस्त टम्म फुगले आहेत. याच रंगावर हे वडे तळून घ्यायचे. थोड्या वेळाने वड्यांना छान डार्क रंग येतो. बघा, गरम गरम वडे तळून आहे, मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहेत. आता आपण वड्यांसोबत खाण्यासाठी दह्याची छान आंबट गोड चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी दही घेतलं आहे. यात दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून मिक्सरमधून त्याचा बारीक कूट करून घेतला आहे. त्यानंतर यात अर्धा चमचा जिरेपूड टाकायची, पाव चमचा मिरेपूड, चवीनुसार थोडंसं सेंधव मीठ, एक ते दोन चमचे साखर घालायची, एक हिरवी मिरची कट करून घालायची आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून चटणी वाटून घ्यायची. चटणी मिक्सरमधून मी वाटून घेतली आहे. वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी अशी थोडी पातळच पाहिजे. आता यावर तेल आणि जिऱ्याचा तडका घालून घ्यायचा. छान आंबट गोड चटणी तयार झाली आहे.
तर इथे मी एक वाटी साबुदाणा रात्री पाण्यात भिजत ठेवला होता. साबुदाणा भिजवताना तो आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि साबुदाणा बुडेल इतकंच पाणी घालून साबुदाणा भिजत ठेवायचा. आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून आणि सोलून घेतले आहे. हे यामध्ये किसून घालायचे. बटाटे तुम्ही स्मॅश करूनही घालू शकता, पण असे किसून घातले की थालीपीठ छान होतात आणि थालीपीठ बनवताना ते तुटत नाही. तर दोन्ही बटाटे मी किसून घातले आहे. आता तीन चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक कट करून घालायच्या. मिरच्या मोठ्या मोठ्या कट केल्या की त्या मग थालीपीठ भाजताना बाहेर निघतात, त्यामुळे मिरच्या अगदी बारीक बारीक कट करून घ्या किंवा मिरचीचा ठेचा घालू शकता. त्यानंतर यात अर्धा चमचा जिरं पावडर घालायची. जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत नसेल तर जिरं नाही घातलं तरी पण चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता यात मी पाव चमचा लाल तिखट घालते. थोडंसं लाल तिखट घातलं की थालीपीठाला रंग छान येतो. दोन ते तीन चमचे दही घालायचं. दह्यामुळे छान आंबट टेस्ट येते. दही नसेल तर एक लिंबू पिळून घाला. लिंबू घातल्यानंतरही थालीपीठ खूप छान होतात. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यात पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा अगदी बारीक कूट करायचा, यामुळे थालीपीठाला बाइंडिंग चांगली येते आणि ते चवीलाही छान लागतात. आता आपण याचा गोळा बनवून घेऊया. साबुदाणा मळताना यात पाणी अजिबात घालायचं नाही. बघा अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा. आता आपण याचे लगेच थालीपीठ बनवूयात. त्यासाठी इथे पोळपाटाला मी सुती कापड बांधून घेतला आहे. अशा प्रकारे सुती कापड किंवा रुमाल घ्यायचा. हा कापड ओला करायचा, यावर पाणी शिंपडून घ्यायचं. कापड असा ओला करून घेतला की थालीपीठाला चिटकत नाही. आता एक गोळा घेऊन हातानेच अशा प्रकारे थापून घ्यायचा. हाताला पाणी लावायचं आणि ओल्या हातानेच थालीपीठ थापून घ्यायचे. हाताला पाणी लावल्यामुळे हे हाताला अजिबात चिटकत नाही. छान गोल थालीपीठ तयार झालं आहे. जर तुम्हाला याला आणखी गोल आकार द्यायचा असेल तर यावर प्लेट ठेवून तुम्ही थालीपीठाला गोल आकार देऊ शकता. आता हे थालीपीठ भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा मध्यम गरम झाला की यावर तूप घालायचे. थालीपीठ तुम्ही तुपावर किंवा तेलावरही बनवू शकता. थालीपीठ तव्यावर सोडताना थालीपीठाचा भाग असा खाली ठेवायचा आणि वरून हळूच कपडा ओढून घ्यायचा. थालीपीठावरून सुद्धा मी एक चमचा तूप घालून घेते. आता यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा ते एक मिनिटं थालीपीठ भाजून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा, हाय फ्लेमवर थालीपीठ भाजू नका, नाहीतर ते खालून जळू शकते. आता एक मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि परत थोडा वेळ थालीपीठ शिजवू द्यायचं. थालीपीठ पलटवायची अजिबात घाई करायची नाही, नाहीतर मग ते तुटू शकते.
बघा, थालीपीठ छान खमंग भाजलं गेलं आहे. आता परत तुम्ही यावर तूप घालू शकता किंवा कमी तुपाचे बनवायचे असेल तर तूप नका घालू. बघा, दोन्ही बाजूने थालीपीठ छान शिजलं आहे. हे आता काढून घेऊया. अशाच प्रकारे थालीपीठ बनवून घ्यायचे. जर तुम्हाला असे मोठे मोठे थालीपीठ बनवता येत नसेल, बऱ्याच जणांचे थालीपीठ पलटवताना तुटतात, तर अशा प्रकारे छोटे छोटे थालीपीठ बनवून शिजवून घेऊ शकता. हे सुद्धा एक दोन मिनटं भाजून घ्यायचे. थालीपीठ आता पलटून घेऊया. तुपामध्ये बनवलेले साबुदाण्याचे थालीपीठ खूप छान लागतात. नेहमीच साबुदाण्याची उसळ खाण्याचा कंटाळा येतो, तर एखाद्या वेळी हे साबुदाण्याचे थालीपीठ बनवून बघा. पटकन तयार होतात आणि बनवायलाही सोपे आहे आणि छान खुसखुशीत कुरकुरीत होतात. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.